नमस्कार, मी योगेश पाटील, प्रशासक तथा मुख्याधिकारी, महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषद महाबळेश्वर. आज मी आपणा सर्वांना एक पर्वणी म्हणून सांगत आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या महाबळेश्वर शाखेच्या वतीनं दिनांक 23, 24, 25 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या या महाबळेश्वर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यनगरी, पोलीस ग्राउंड, टाकळा रोड, महाबळेश्वर या ठिकाणी भरत असलेल्या 100व्या विभागीय नाट्यसंमेलनासाठी नाट्यसंमेलनाचं औचित्य साधत आम्ही नगर परिषदेच्या वतीनं महाबळेश्वर फेस्टिवल 2024चं आयोजन केलेलं आहे. या फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही आमच्या या शहरातील असणाऱ्या माखरिया उद्यान या ठिकाणी फ्लॉवर शोचं म्हणजे पुष्प प्रदर्शन व भाजीपाल्यांचे स्टॉल आणि एक्झिबिशन सुद्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पेटेंट ग्रंथालयामध्ये ऐतिहासिक वाहन किंवा टू व्हीलर्स म्हणजे विंटेज कार्सचं प्रदर्शन सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे की 350-400 अत्याधुनिक शस्त्र यांचं सुद्धा एक्झिबिशन आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या माकरे हायस्कूल या ठिकाणी जे की महिला बचत गट असतील किंवा काही गृहउद्योग महिला असतील यांचे खाद्यपदार्थ विक्रीचे स्टॉल, त्याचबरोबर त्यांनी विविध वस्तूंच्या कलाकुसरीच्या वस्तूंचे स्टॉल त्या ठिकाणी आपण आयोजित करत आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे साहेब, त्याचबरोबर राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील सर्व आमदार महोदय, खासदार महोदय, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी महोदय, जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महाबळेश्वर फेस्टिवलचं उद्घाटन आपण करतोय. तर या आपल्या या माध्यमातून आपल्या सर्व महाबळेश्वरवासियांना, सातारावासियांना, त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा आवाहन करतोय की प्रदीर्घ कालावधीनंतर पुन्हा एकदा आपण महाबळेश्वर फेस्टिवल सुरू करतोय, साजरा करतोय. तर या सर्वांचा कार्यक्रमाचा आनंद आपण घ्यावा अशी नम्र विनंती मी आपल्या या माध्यमातून करतो. धन्यवाद.